हां शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, हे गव्हाचं रान आहे बरं का. आपण हे गव्हाच्या रानाला काय केलं होतं, रोटॅटर केलं होतं. गहू हार्वेस्टर रास केल्याच्यानंतर रोटॅटर केलं होतं. रोटॅटर केल्याच्यानंतर बैलाची एक पाळी टाकली होती आपण. छोट्या तिन्ही तिच्या पासनं बैलाच्या सहाय्याने एक कुळवाची पाळी टाकली होती. तर पुन्हा मित्रांनो 15 ते 18 दिवस पाऊस लागला सलग. ते मातीतलं काढ आहे ते सगळं मातीतल्या मातीत ओलं होऊन आता खाल्ल्याखालीच ओलं झालं आहे आणि वरलं रानावर पडलेलं दिसतंय. तर आता काही गव्हाचं लंब, काही गवत, काही तण मिरगाच्या पुढचा आता आज हे 7 जूनचा व्हिडिओ दाखवतो आहे. तर याला आपण आता काय केलं आहे, बैलावर मारायचं होतं पाळी, पण वेळ नाही आता. आभाळ अजून घुमू लागलं आहे, पाऊस यायची शक्यता आहे, पुन्हा पेरणीला गडबड होईल म्हणून आपण पर्याय मार्ग म्हणून ट्रॅक्टर लावला आहे. तर बघा, ट्रॅक्टरनं अशी पाळी मारली आहे, काहीच अडचण नाही. हे सगळं काढ आता 50% तर पाण्याने भिजून कुजून गेलं आहे. आता राहिलेलं जे 5-50% जे दिसतंय रानावर हे बघा. आता हे पण आपल्याला पेरणी फर्स्ट क्लास तिपणीवर बैलाच्या करून पाऊस बिऊस पडल्यावर हे सगळं कुजं जाणार आहे, तर काही टेन्शन नाही. फक्त पहिल्या पाळीला थोडा प्रॉब्लेम वाटेल दुंडे वगैरे मारताना, तर ते वरचेवर मित्रांनो कुजतच जाणार आहे. ते कुजून वरचेवर सेंद्रिय कर्ब म्हणा, खात म्हणा, काय व्हायचे ते होणार आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याचं काय मत आहे, गव्हाचं काड लय सळतंय लय सळतंय, काही सळत नाही. हे उलटं पाऊस जास्त पडल्यामुळं थोडं सळतंय. पाऊस जर कमी पडला असता ना तर कुळं पण छान गेला असता आणि वापल्याला सगळं जे लंब आहे, लंब म्हणतो ना आपण, ते सगळं किल्ले झालं असतं. तरी पण आता कुळवानं आपण हे सगळं पद्धतशीरच होत आहे. तर व्हिडिओ एवढ्यासाठी काढला, अगोदर पण काढलं होतं आपण व्हिडिओ रोटॅटर करताना, तर काय अडचण नाही. सांगायचं तात्पर्य की गव्हाचं काड म्हणा, धन्याचं काड म्हणा, आपण रानात जर कुजवत किंवा गाडत काही का होईना पर्याय करत गेलो तर आपल्या वरचेवर शेतीमध्ये सुपीकता वाढेल आणि आपली जमीन वरचेवर पॉवरफुल होत जाईल. ठीक आहे, व्हिडिओ जास्त मोठा करायची गरज नाही. धन्यवाद.